एकदम सॉफ्ट आणि खमंग असा methi thepla नाश्त्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी. 2 ते 3 दिवस सहज टिकणारे हे मेथी थेपले सहज आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. methi thepla बनवण्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला एक पूर्ण वाटी भरून मेथी. ही मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. हिला आपल्याला अगोदरच बारीक चिरून घ्यायचं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा साखर घ्यायची आहे आपल्याला इथे, पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, पाव वाटी दही घ्यायचा आहे आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा 2 चमचे ठेचा घ्यायचा आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चला तर मग इथे बाकी मसाले आपण नंतर घालून घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मेथी काढून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. यानंतर बेसन घालून घ्यायचं आहे, पांढरे तीळ, हिरव्या मिरचीचा ठेचा, ओवा, साखर आणि यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे थेपले हे सॉफ्ट होतात. यानंतर आपल्याला यामध्ये मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. दही तुम्ही नक्की घाला, त्यामुळे आपले थेपले जे आहेत ते कोरडे होत नाहीत. यामध्ये आता आपल्याला कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कोमट पाणी घालायचं आहे, थंड नाही.
सावकाश हाताने मिक्स करायचा आहे आणि याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ मी कितपत सैल ठेवलेलं आहे. जास्त घट्ट पीठ आपल्याला इथे मळायचं नाही. आता हे पीठ आपण 10 मिनिटं मुरत ठेवूया. 10 मिनिटानंतर हे पीठ तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हाताला तेल लावून आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गोळा एकदम छान तयार झालेला आहे. इथे आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहे. यांना आता आपण लाटून घेऊया. गोळा गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा फिरवून लाटून घ्यायचा आहे. पीठ थोडंसं जास्त लावायचं आहे वरून, त्यामुळे आपले जे थेपले आहेत ते चिकटणार नाहीत. सावकाश हाताने लाटून घ्यायचा आहे. थेपला एकदम पातळ असा लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता याची जाडी एकदम पातळ असा मी लाटलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व थेपले लाटून घ्यायचे आहेत. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता. यावर आता आपण थेपला शेकून घेऊया. गॅस आपल्याला एकदम हाय हीटवर ठेवायचा आहे, लो करायचा नाही, नाहीतर आपले थेपले कडक होऊ शकतात. एका बाजूने शेकून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित शेकून त्यावर असं तेल घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं दाबून शेकायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण सेम पद्धतीने तेल लावून असं दाबून शेकून घ्यायचं आहे. या पद्धतीने थेपले बनवण्यासाठी थोडंसं जास्त तेल वापरलं जातं. याच पद्धतीने आपल्याला सर्व थेपले शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता थेपला किती सुंदर दिसत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. याच पद्धतीने आपण बाकी सर्व थेपले बनवून घेणार आहोत. दिसत आहे ना सुंदर? तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.